मयत सरपंच संतोष देशमुख यांना जाऊन आज 34 दिवस पूर्ण होता, मात्र तपासाला गती येत नाही. त्याचबरोबर आज धनंजय देशमुख यांना गावामध्ये टोकाचं पाऊल उचलत एक आंदोलन केलं होतं टाकीवरती जाऊन आत्मदहनाचं. मात्र खासदार बजरंग सोनवणे असतील, मनोज जरांगे पाटील असतील, बीडचे SP Navneet Kawant यांच्या मध्यस्थीनंतर ते आंदोलन मागे घेण्यात आलेले आहे. आज बजरंग सोनवणे यांनी पत्रकार परिषद घेऊन मोठमोठे खुलासे केले. तेच खासदार बजरंग सोनवणे माझ्यासोबत आहेत. बाप्पा, आज तुम्ही नवनवीन खुलासे केले आरोपी संदर्भात.
नाही, हा जो प्रकार बीड जिल्ह्यात घडलाय हा प्रकार फक्त 9 डिसेंबर पासून सुरुवात नाही, याची सुरुवात खूप वर्षापासून आहे. पण प्रत्यक्ष त्याच्यावर 9 डिसेंबरचा 11 डिसेंबरला जो गुन्हा झाला खंडणीचा, ती प्रत्यक्ष घटना सुद्धा 29 नोव्हेंबरला घडली होती. 29 नोव्हेंबर ते 9 डिसेंबर जवळपास 11-12 दिवस, 11 आणि 1 म्हणजे 12-13 दिवस कुठलाही गुन्हा नोंद करून घेतला गेला नाही. याचं कारण काय? पोलीस यंत्रणेवर कुणाचा दबाव होता हे सुद्धा पोलीस यंत्रणेने सांगायला पाहिजे. आणि हा जो आता आमचा संतोष अण्णा देशमुखचा मर्डर झालाय त्याला न्याय मिळणार नाही अशी ज्यावेळेस भावना झाली धनंजयची, कुटुंबाची, गावाची, त्यावेळेस गावाने सुद्धा आणखी उद्याचं आंदोलन डिक्लेअर केलेलं आहे की आम्ही आत्मदहन करू. मग याच्यासाठी पोलीस यंत्रणा काय करते? आज पोलीस यंत्रणेचं एवढं अपयश आहे की पोलीस यंत्रणेच्या समोर असताना धनंजय कुठे गेला, कसा पाण्याच्या टाकीवर चढला, यांनी जाऊ कसं दिला? म्हणजे यांना आमचे मर्डर झालेलेच बघायचेत, आमचे मुर्दे पडलेलेच बघायचेत का आमचे माणसं मेलेलेच बघायचेत का सरकारला? हे सरकारला माझा सवाल.
बघू शकतो की आज विष्णू चाटेला केजच्या कोर्टामध्ये आणण्यात आलं होतं, मात्र ते युक्तिवादाच्या दरम्यान सरकारी वकील गैरहजर होते.
ही अतिशय दुर्दैवी बाब आहे. सरकारी वकील हजर राहत नाही याचा अर्थ यांना केस मॅनेज करायची आहे आणि केस मॅनेज करून आमचं सर्व काय संपवायचंय का काय हे कळाना गेलंय. कारण सरकारी वकील जर हजर राहत असेल तर त्याला तुम्ही का दिला की केलंय? त्याची ऑर्डर आजच्या आज मुख्यमंत्र्यांनी बदलली पाहिजे. जर सरकारी वकील आम्हाला, आम्ही काय सांगतोय की उज्ज्वल निकम साहेबाला विनंती करा, ते जर आले तर ठीक, नाही आले तर सतीश मानेशिंदे नावाचे जे वकील आहेत त्यांनी स्वतः मी लढतो म्हणून सांगितलेलं आहे, तर त्यांना तरी अपॉइंटमेंट द्या आणि लवकरात लवकर आज ऑर्डर झाली पाहिजे. आज उद्या जर ऑर्डर झाली तर उद्याच्याला आरोपी जो आता आजचा आरोपीला नव्हता तर उद्या आरोपीची ज्याची जामीन आहे त्याला कोण सरकारी वकील राहणार आहे? याची जबाबदारी कुणाची? याची जबाबदारी SP असतील, तुमचे मुख्यमंत्री असतील, याच्यात मुख्यमंत्र्यांची ऑर्डर होती, त्यांनी अर्जंटमध्ये आता सरकारी वकील नेमला पाहिजे. सरकारी वकील नाही, जर नाही सरकारी वकील आला तर त्याला पोस्टपोन केला पाहिजे, त्याची पुढे वाढवली पाहिजे कस्टडी. ज्या दिवशी सरकारी वकील हजर राहील त्याच्यानंतरच त्याची हिअरिंग झाली पाहिजे.
आज तुम्ही पोलीस अधीक्षकांची भेट घेणार होता, तुमची भेट झाली का काही बोलून?
नाही, पोलीस अध्यक्षाकडे मी सकाळी पण त्यांना मी बोललेलो, ते म्हणले मला मी आहे तुम्ही या, आणि ते इकडं massajog ला निघून आले. आणि massajog हून मी massajog ला आहेत म्हणल्यानंतर मी massajog ला मी येत होतो की आंदोलन चालू झालं म्हणून मला कळाल्यानंतर मी वापस येत होतो, तर तोपर्यंत ते बीडला निघून गेले. मग त्यांची माझी चुकामुक झाली, त्यांची माझी भेट झाली नाही. पण आता आज तर उशीर झालाय खूप, पण मी त्यांची वेळ घेऊन आणखी उद्या कधी जाणार.
CDR संदर्भात देखील माहिती बाहेर येते, मात्र पोलीस कुठलीही माहिती देत नाही, परिवाराला माहिती देत नाही.
बघा, CDIची किंवा पोलीस यंत्रणेनं काय माहिती उघड करावी हा विषय पोलीस यंत्रणेचा नक्की आहे, पण संशय येणार नाही.
जनतेला संशय येणार नाही किंवा तुमच्या तपासावर संशय वाटणार नाही असा तपास झाला पाहिजे. आणि SIT मधले त्यांनीच बसवलेले अधिकारी SIT, त्याच्यामुळे संशय येतोय. याच्यामध्ये इथं पंकज कोमवात नावाचे बीड इथं माझ्या केजला DYSP होते, त्यांच्या काळात जर असं झालं असतं ना, एकाएकाचे कपडे फार टरटरा फाटले असते, सगळा बुरका फाटून गेला असता. पण आज या अधिकाऱ्यांनी आता हे इथं जे DYSP त्यांनी अट्रॉसिटी करत नाहीत, नुसतं उभारतात. काम काय चाललंय तुमचं? तुम्हाला जर इथं आमच्या बीड जिल्ह्याला कायदा व सुव्यवस्था राखायची नसेल तर तुम्ही आमच्या बीड जिल्ह्यात राहून नाही राहून उपयोग काय? IAS आहात सगळ्यात, मी त्यांना एवढं प्रेमानं सांगितलं होतं मागे एक दिवस पूर्वी, पण त्यांचं त्याची धडप नाहीये, त्याचं कारण काय कळत नाही, त्यांना काय काय मिळतंय कशामुळे काय करतात माहित.
ट्विट काल एक केलं होतं या संदर्भात, घटनेसंदर्भात ट्विट केलं होतं तुम्ही की योग्य तपास होत नाही, त्याचबरोबर संतोष देशमुख यांना जाऊन 34 दिवस झाले, यंत्रणा काय करते?
हो, मी तसं ट्विट केलेलं आणि बोललेलो पण की संतोष देशमुखच्या जी मारेकरी आहेत त्यांना फाशी आणि त्यांना त्याच्यात घेतलं जात नाही आणि 302 मध्ये हा जो खंडणीचा आरोपी त्याच्यात तो मास्टर माइंड आहे त्याला घेतलं जात नाही, तोपर्यंत <clears throat> या सर्व यंत्रणा निकामी आहे, त्या काही काम करत त्या करतात का नाही असं वाटतंय, हे आमच्या सर्व जनतेला वाटतंय, देशमुख कुटुंबाला वाटतंय. म्हणून ते देशमुख कुटुंबानं आंदोलनाचं पाऊल उचललं आणि गावानं पण उचललं. ही जर घटना घडली तर लोकप्रतिनिधी म्हणून माझा सुद्धा रिस्पॉन्सिबिलिटी येते, त्यांना साथ दिली पाहिजे. त्यांच्या आंदोलनाच्या याच्या एक भाग म्हणून आज इथं देशमुख कुटुंबाचं आंदोलन झालं धनंजयचं, उद्याच्याला आता परत आणखी गाववाल्यांचं आंदोलन आहे. या गोष्टीत जर आपल्याला मला न्याय मिळतोय किंवा आम्हाला जी अपेक्षा आहे ती पूर्ण नाही झाली तर मी सुद्धा पुढच्या काळामध्ये आंदोलन करणार असा इशारा दिला मी करणार.
तुझे
याची सर्वस्वी जबाबदारी यंत्रणेची असते. मी आंदोलना बसलं मला लावायचं म्हणजे याची सर्वस्वी जबाबदारी पोलीस यंत्रणेची.
धन्यवाद बाप्पा. हे होते खासदार बजरंग सोनवणे, संपूर्ण प्रश्नाचे उत्तर दिलेत. येणाऱ्या काळामध्ये मी आंदोलन करीन याची सर्वस्व जबाबदारी आहे जिल्हा प्रशासनाची असणार आहे. जोपर्यंत मयत सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय मिळत नाही तोपर्यंत मी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा असणार देखील खासदार बजरंग सोनवणे यांनी म्हटलेलं आहे. मुंबई तकसाठी योगेश काशी, केज, बीड.